बोला, हाय हाय, बोला. झालं का दुपारचं जेवण दादा? दादा आहेत का ताई? खूप खूप स्वागत आहे तुमचं. मराठीत बोला, मराठीत बोला सर्वांनी आणि लाईक पण करा. कोण कोण आलं लाईव्हवरती? मराठी बोला भावानो बहिणीनो, सर्वांनी मराठीत बोला. म्हणलं चाललं नेट तर घ्यावं. सकाळी जरा कामात होते म्हणून बंद केली.
मराठीत बोला आणि काही पण पाठवू नका. दादा, मराठीत बोला. खूप खूप तुमचं स्वागत आहे म्हणले. काही पण नीट छान कमेंट करा. नसल करायचं छान तर जावा, काय हरकत नाही, पण चांगली कमेंट करा. नसेल तर ब्लॉक केलं जाईल बघा तुम्हाला. बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा. मी सांगते तुम्हाला, खूप वेळ झालं, मराठीत बोला, मराठीत. कोण कोण आले? 5 जण आहेत. बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा. मराठीतच बोला म्हणाले तर. 5-6 जण आले तर बोला बोला. सर्व सर्व भावांचं बहिणीचं खूप खूप स्वागत आहे. लाईक पण करा, पण मराठीत बोला. किती सांगू आता ओरडून. मराठीत बोला, मराठीत बोला म्हणाले तर एकच पाठ लावल्यात, इंग्लिश मध्येच बोलायल्यात. काय बोलायलेत त्यांनाच माहिती. भावानो बहिणीनो, तुम्हाला सांगते, मराठीत बोला. समजतं का मराठीत? मराठी समजते का नाही? लाईक पण करा, कमेंट पण करा सर्वांनीच. सर्व सर्व भावांचं बहिणीचं खूप खूप आहे. 7 जण आहेत वरी, खाली या, लाईक करा, कमेंट करा, मराठीत बोला प्लीज. मराठीत कमेंट करा सर्वांनीच. मराठीत नाव सांगा तुमचे.
मी आलो ताई, खूप खूप स्वागत आहे अनिल दादा. झालं का दुपारचं जेवण? सकाळी टाइम भेटला नाही का नाही? मी येऊ का? यायचं, विचारायचं नाही. <laughs> अनिल भाऊ नमस्कार. अनिल दादा क्रांतिकारी जय भीम. जेवण झालं का दादा? श्यामा ताई <laughs> मराठी येत नाही हो का? अनिल दादा इंग्लिशच येते का? बघा ना, खूप झालं म्हणाले. सर्व काही हे इंग्रजीमध्ये बोलतात. हात जोडून नमस्कार ओ my. जय भीम पप्पू, तुला पण हात जोडून नमस्कार. जय भीम. झालं का जेवण? श्यामाताई जय भीम, जय भीम, जय भीम. अनिल दादा जेवण झालं का ताई? हो झालं ना पप्पू. मातीवरून आलं, आंघोळ केलं, जेवण केलं, म्हणलं आराम करत आले ते. म्हणलं बघावं थोड्या वेळ लाईव्ह घेऊन. सकाळी लवकर बंद केले ना, मातीला जायचं होतं, 9ला गेले होते. 4 नंबर लाईक केली आहे ताई. Thank you, thank you. Anil दादा जेवण केलं नाही मी. का बरं पप्पू? पप्पू दादा नमस्कार. उपवास धरला आहे. हो बरं का? किती उपास धरतोस पप्पू? उपासाचं काय आहे? बोला बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा. अनिल दादा तुमचं जेवण झालं का? काय खाल्लं आज? काय होतं आज जेवायला? आज पुरणपोळ्या केलेत भरपूर लोकांनी. आम्हाला बी करायचं होतं पण आता ते जवळ होता, आमचा मावळा होता, त्याच्यामुळे नाही करण्यात आलं. लाईव्ह मध्ये सर्व ताई दादांचे स्वागत आहे. सर्वांना लाईक करा, छान छान कमेंट कमेंट. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करा, कमेंट करा आणि एकमेकांना सपोर्ट करा. खूप खूप छान अनिल दादा. आम्ही काही म्हणतो ताई, फक्त भीम जयंती साजरी करतो. हो का अनिल दादा? बरोबर बरोबर. पण मग आता खायचं म्हणून खायचं ना अनिल दादा, आंबे आलेत त्याच्यामुळं, बाकी काही नाही, आंब्यामुळं. अक्षय चतुर्थी हार्दिक शुभेच्छा पप्पू, तुला पण, तुला पण. मला तर हेच राहते म्हणायला, हार्दिक खूप शुभेच्छा तुला पण. <laughs> पप्पू. अनिल भाऊ, जेवण झालं का? आज बिर्याणी. बाबा बाबा, वार आलं बघा, उघडलं दार. मॅडम थांबा अनिल दादा, दारच लावते. दार वाऱ्यानं उघडलं आहे. वाऱ्याने इकडे फोन झाला का काय? बोला बोला सर्वांनी. लय गरम वाफा येऊ लागल्या आता उन्हाच्या. कूलरलाच बसावं लागते बघा. आई गं. मॅडम. तुमच्या दोन कमेंट आग लागली की. हो का पप्पू, तुझ्या कमेंटला आग लागली का? नाही रे बाबा. अनिल भाऊ, जेवण झालं का? हे वाचले ना. हो पप्पू दादा नमस्कार. काय हो प्रकार लाईव्ह मध्ये सर्व दादा ताईनी ही वाचले. <laughs> शेअर करा, सब करा सर्वांनी. श्यामाताई आणि एकमेकांना सपोर्ट करा. छान छान अनिल दादा. बोला बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा. सर्व सर्व दादा ताईंचं खूप खूप स्वागत आहे. आज बिर्याणी खाल्लात का अनिल दादा? लाईव्ह मध्ये सर्व ताई दादांचे स्वागत आहे. सर्वांना लाईव्ह छान छान कमेंट, चॅनल वर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करा आणि शेअर सब करा. सर्वांनी श्यामाताई आणि एकमेकांना सपोर्ट करा. बरोबर अनिल दादा. अरे बापरे, गरगर में थोडा चष्मा. काय म्हणता दादा, बोला. खूप खूप तुमचं स्वागत आहे. झालं का जेवण? गाणं म्हणाला का? गोरे गोरे मुखडे में चष्मा. <laughs> चष्मा लागलाय दादा. चष्मा काही शोकाने घातला नाही आम्ही, चष्मा लागलेला आहे. बोला, गेले का अनिल दादा? नेटचा एक प्रॉब्लेम यायलाय बघा अनिल दादा, तुम्हाला कसं व्हायलंय? मला तर लयच टाक आणि पण टाकला तर चालत नाही. काय करावं की नेटचा काय प्रॉब्लेमच कळणार. अनिल दादा, पप्पू गेले का दोघं पण? कमेंट करा, लाईक करा सर्वांनीच. भावानो बहिणीनो, करा करा सर्वांनीच, लाईक पण करा, कमेंट पण करा. बाय बाय मला पायाला. असल्या उन्हात का पप्पू? हिरीमध्ये का? हिरीमध्ये पोहतोस का पप्पू? लाईक केलं आहे मी. Thank you, thank you Pappu. एक केला का दोन? पप्पू, लाईक किती केलास?